जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी पंढरपूर शहरातील डाळे गल्ली येथे प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश सचिव श्रीकांत शिंदे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, नगरसेवक लखन चौगुले, अंबादास धोत्रे, अनिल अभंगराव, भाजप किसान मोर्चाचे सचिव माऊली हळणवर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वर्षा शिंदे, संजय ननवरे, कृष्णा कवडे यांच्यासह माजी नगरसेवक तसेच महायुतीचे स्थानिक पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुकडा आहे, तुमच्या आमच्या काळजाचा तुकडा आहे. या ठिकाणी आदरणीय समाधान दादांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी संबोधित व्हावं. प्रत्येकाचे दोन्ही हात वरती, विकासाची वज्रमूठ, प्रत्येकाचे दोन्ही हात वरती, समोर सर्वांचे, सर्वांनी हात वरती, सर्वांनी प्रशांत मालकांचा, समाधान दादांचा.
या ठिकाणी मी विनंती करतो, जय भीम मागासवर्ग बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं आमदार समाधान दादा यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यांच्या अध्यक्षांना विनंती करतो या ठिकाणी आमदार साहेबांच्या या ठिकाणी सन्मान.
परत घेऊ, परत घेऊ. भाषण होऊ द्या बंटी, भाषण होऊ द्या, भाषण झाल्यावर घेऊ. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या विधानसभेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे नेते, माजी आमदार आणि उद्याच्या 23 तारखेचे शिल्पकार आदरणीय प्रशांत मालक, व्यासपीठावरचे वेळेअभावी मी बी आता मेंबर सर्व उपस्थित सर्व व्यासपीठावरचे मान्यवर, आजी माजी सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, माझे तरुण सहकारी, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, या अल्पावधीच्या कालावधीमध्ये पोटनिवडणुकीने, या पोटनिवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मतरूपी आशीर्वाद दिला आणि या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची प्रतिनिधित्व करण्याची आणि सेवा करण्याची संधी मला या ठिकाणी आपण सर्वांनी दिली. या 2.5-3 वर्षाच्या कालावधीमध्येच जवळजवळ 3000 कोटीपेक्षा जास्त निधी आणून या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा विकास करण्याचं काम आज या ठिकाणी आम्ही करतोय. बंधूंनो, आज या पंढरपूर आपल्या शहरामध्ये शेकडो कोटीचे रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याचं असेल, या योजनेचं काम करत असताना सुद्धा त्या ठिकाणी काही छोटे छोटे रस्ते होते, छोट्या छोट्या भौतिकदृष्ट्या सुधारण्यासाठी, जसं मगा प्रशांत मालकांनी सांगितलं की आजच ज्या स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले, परंतु 78 वर्षानंतर सुद्धा आपण या ठिकाणी त्याच गोष्टीच्या त्याच समस्या आज आपण बघतोय. म्हणजे वीज, रस्ते, पाणी, आरोग्य या गोष्टीवरच आज आपण मागण्या करतोय. परंतु या गोष्टी आपल्याला आतापर्यंत मिळायला पाहिजे होत्या. आणि आज जगामध्ये जे बलाढ्य देश आहेत, अमेरिका असेल, चायना असेल, या देशासारखं आपण या निमित्तानं बलाढ्य सुद्धा या निमित्तानं झालं पाहिजे होतं. परंतु काही ध्येय धोरणामुळं आपण तेवढ्या मोठ्या प्रमाणात देशाची, आपल्या गावाची प्रगती त्या निमित्तानं करू शकलो नाही. परंतु मागच्या 10 वर्षाचा जर कालखंड बघितला तर या 10 वर्षामध्ये या देशाची प्रगती जर बघितली तर या देशाची प्रगती बघत असताना आपला देश त्या ठिकाणी आज प्रत्येक गोष्टीमध्ये प्रावीण्य त्या ठिकाणी करू शकला. आपला देश या जगामध्ये नाव करू शकला, जगामध्ये अशा पद्धतीचं स्थान होऊ शकलं की एखाद्या दोन देशाची जरी भांडणं लागली तर आपला देश त्या ठिकाणी दोघांनाही थांबवू शकत होता, युद्ध थांबवू शकत होता. अशा पद्धतीची ताकद या ठिकाणी या 10 वर्षामध्ये आपल्या भारताची तयार झाली. परंतु आपण बघतोय, आपण आपल्या शहराच्या जर बाबतीत बघितलं, शहराच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी त्याच समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागत होतं. आज कुंभार गल्लीमधला रस्ता आपण मेंबर बघतोय, तुमच्या वार्डात आहे का पलीकडे येतोय? तुमच्याच वार्डात येतोय.
तर कुंभार गल्लीतला रस्ता सुद्धा या ठिकाणी बरेच दिवस झालं पेंडिंग होता. मी आमदार झालो त्यावेळेला मला वाटतं आपल्या आश्रमाचं का ह्याचे ब्रह्मकुमारी आश्रमाच्या ठिकाणी राखी पौर्णिमेला बोलवलं गेलं आणि त्यावेळेला मला वाटतं नुकता पाऊस चालू होता. गाडी लांब उभा केली आणि पिंढरी एवढ्या चिखलातनं गोट्या एवढ्या चिखलातनं चिखल तुडवत त्या ठिकाणी ब्रह्मकुमारी त्या ह्याच्यामध्ये गेलो आश्रमामध्ये. परंतु मी लगेच इमिजिएट त्या ठिकाणी मुर्मीकरण केलं आणि आता त्या ठिकाणी चांगला पक्का रस्ता त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलं. आपल्या शहरामध्ये आणि या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक योजना ज्या प्रलंबित होत्या, आज मंगळवेढा तालुक्यामध्ये ज्या पाण्यावर आतापर्यंत राजकारण चालत होतं, पाणी हे आग विझवण्याचं स्रोत आहे, परंतु मंगळवेढा तालुक्यामध्ये पाणी हे राजकारण पेटवण्याचं त्या ठिकाणी अस्त्र बनलं गेलं. ज्या पाण्यावर आजपर्यंत गेले कित्येक 40-50 वर्ष प्रत्येक राज्यकर्त्याने येणे, त्या ठिकाणी मतं मिळवणे आणि निवडून आल्यानंतर परत आपल्या आपल्या कामाला लागणे, म्हणजे मंगळवेढ्यातल्या काही दुष्काळी भागांच्या कपाळावर जो दुष्काळाचा कलंक आहे हा पुसण्याचा आतापर्यंत कधी प्रयत्न नव्हता. परंतु या आपल्या सरकारमध्ये आज आपण बघतोय मंगळवेढा 24 गावची उपसा सिंचन ही 700 कोटीची उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी मंजूर झाली आणि आज त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. आज एवढ्या कोट्यवधी रुपयाचा, हजारो कोटीचा निधी आज या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये येतोय. या मतदारसंघामध्ये आपण पंढरपूर शहरामध्ये आता कॉटेज हॉस्पिटल आहे, अनेक सुविधा त्या ठिकाणी निर्माण होत होत्या, अनेक तक्रारी त्या ठिकाणी येतात. त्यामुळं हॉस्पिटलचा जो ग्रेड आहे तो वाढला पाहिजे, त्यामुळं सामान्य उपजिल्हा रुग्णालय त्याला केलं पाहिजे. त्यामुळं आज 100 बेडचं म्हणजे तिथं तेवढे जरी त्या ठिकाणी मशिनरी असतील, मशीन आहेत, सगळं आहे, पण डॉक्टरच नसले तर त्या मशीन करणार काय? आणि ज्या वेळेला डॉक्टर येतात त्यावेळेला मशीन बिघडलेली असते, त्याचा मेकॅनिक, त्याचा तांत्रिक कोण येत नाही. तर अशा पद्धतीच्या ज्या वेळेला पेशंटला आवश्यक पाहिजे त्यावेळेला डॉक्टर तर नसतंय, नाहीतर मशीन तर बिघडलेली असते. अशी परिस्थिती त्या ठिकाणी कॉटेज हॉस्पिटल सुद्धा होतं. परंतु या कॉटेज हॉस्पिटलचं त्या ठिकाणी दर्जा वाढवण्यासाठी मी त्या ठिकाणी कॉटेज हॉस्पिटलला जिल्हा उपरुग्णालय या ठिकाणी करण्याचं काम आणि 200 बेडचं त्या ठिकाणी करण्याचं काम आता पूर्णत्वास जात आहे. आपल्या शहरामध्ये या जगाचा पालनहार आज पांडुरंगाच्या मंदिराला सुद्धा आतापर्यंत खरं म्हणजे मेंबर आज जवळजवळ पांडुरंगाचं मंदिराचं काम चालू आहे, सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. आज पांडुरंगाच्या मंदिराला सुद्धा 223 कोटी रुपये देऊन पांडुरंगाच्या मंदिराचं रूप ज्या वेळेला मंदिर जसं स्थापन झालं त्यावेळेचं रूप आणण्याचं काम आज या ठिकाणी मंदिराला होतंय. आज या शहरामध्ये या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, तरुण युवक आहेत, बऱ्याचशा माता भगिनींना सुद्धा हाताला काम लागलं पाहिजे ही सुद्धा भूमिका आज या ठिकाणी माझ्या माता भगिनी सांगतात. जे तरुण युवक आहेत त्या तरुण युवक आज इथं 4 इंजिनिअरिंग कॉलेज आणि एक ITI college आहे. या युवकांना सुद्धा आज या कॉलेजमधून जवळजवळ 1,500 विद्यार्थी दरवर्षी बाहेर पडतात आणि 1,500 विद्यार्थी या ठिकाणी कामाच्या शोधात किंवा त्यांना उद्योजक होण्याच्या काहीतरी करून दाखवायचं आयुष्यामध्ये याकरता या युवकांना सुद्धा त्या ठिकाणी शहराकडे धाव घ्यावं लागते. परंतु आज आपल्या तालुक्यामध्ये कासेगाव जवळ त्या ठिकाणी MIDCचा पहिला टप्पा त्या ठिकाणी आपण पूर्ण करतोय, जेणेकरून या ठिकाणी माता भगिनी असतील आणि युवक असतील यांना या ठिकाणी रोजगाराची संधी आणि उद्योजक होण्याची संधी या ठिकाणी निर्माण होते. आता पहिल्या टप्प्याचं काम चाललेलं आहे, येणाऱ्या भविष्यामध्ये दुसऱ्या टप्प्याचं काम होणार. काल गडकरी साहेबांनी सांगितलंय आणि आमचे मित्र राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनाही मी बोललोय की त्यांचे मित्र म्हणजे त्यांच्याच कुलाबा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये टाटा आणि अंबानी हे दोन्ही मतदार त्यांचे आहेत. म्हणजे सगळ्यात तो रिच मतदारसंघ, मंत्रालय, विधान भवन हे सगळं त्यांच्या मतदारसंघात येतंय. तर मी त्यावेळेला विधानसभेचे अध्यक्ष माझे चांगले मित्र असल्यामुळे त्यांनाही विनंती केली होती की साहेब आपण रतनजी टाटा किंवा अंबानींना विनंती करा की आमच्या MIDC मध्ये एक मोठा प्रोजेक्ट त्या ठिकाणी देण्याचं त्या ठिकाणी कबूल केलं पाहिजे होतं. आणि रतनजी टाटांनी त्या ठिकाणी आम्ही ज्या वेळेला वेळ मागितली, आम्ही दोघांनी वेळ मागितली, अधिवेशनाचा पिरियड होता आणि रतनजी टाटांनी त्या ठिकाणी आम्हाला वेळ दिली. मला चांगला आठवतंय 17 तारखेच्या आसपास काहीतरी ती वेळ होती आणि 17 तारखेला आम्ही दोघं जणी तयार होतो की ठीक आहे, आम्हाला दिलेल्या वेळेत आम्ही रतनजी टाटांना भेटायला जाणार होतो की जेणेकरून आपल्या पंढरपूरच्या MIDC मध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे होता. म्हणून आम्ही रतनजी टाटांच्याकडे गेलो आणि रतनजी टाटांनी 16 तारखेला आम्हाला परत निरोप पाठवला की मला अचानक त्या ठिकाणी मीटिंग लागली आहे, आउट ऑफ इंडिया मी निघालेलो आहे, मी परत आल्यानंतर परत तुम्हाला निरोप देतो, परत तुम्ही दोघं जण या.
मग परत त्यांचा निरोप आला आणि निरोप आल्यानंतर मतदारसंघातले काही कार्यक्रम जे टाळता येत नव्हते त्याच्या कार्यक्रमामुळं त्यावेळेला मला जाता आलं नाही. ही अधिवेशनातली गोष्ट आहे पाठीमागच्या. आणि काल परवा त्या ठिकाणी रतनजी टाटांचं खरं म्हणजे आपल्याला आपल्या सगळ्यातून ते निघून गेले, त्यांच्या अंत्यविधीला सुद्धा त्या ठिकाणी मी गेलो होतो. आणि त्या निमित्तानं त्यांच्या ज्यांच्या आता जे हे आहेत आता वारसा घेतलेले आपले कुबेर काय नाव त्यांचे ट्रस्टी त्यांचे, तर त्यांनाही भेटलो आणि त्या ठिकाणी त्यांनाही त्या एवढ्या ह्याच्यामधून आम्ही दोघांनी सांगितलं की परत आम्ही दोघंजण भेटायला येतोय. आणि नक्कीच आपल्या MIDC मध्ये एक मोठा प्रोजेक्ट, जसं आज आपण जाताना फलटणच्या जवळ कमींचा एक प्रोजेक्ट आला, तर एक प्रोजेक्ट आल्यानंतर त्या ठिकाणी कित्येक हजार कुटुंबांना काम लागलं तिथल्या. तर आपल्या दुसऱ्या टप्प्याच्या MIDC मध्ये एक मोठा जर प्रोजेक्ट आला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो की आपल्या सगळ्या तालुक्यामधल्या 10,000 कुटुंबांना त्या ठिकाणी काम लागणार आहे. आपण बघतोय की MIDC झाल्यानंतर नक्कीच या समस्या सुटणार आहेत. बरेचसे युवक त्या निमित्तानं काम नसल्यामुळं अनेक उद्योगधंदे बी चालू असतात, लखन मेंबर, बरोबर आहे का नाही? परंतु हे बी बंद होईल. काम अंग भरून लागलं तर त्याचं त्याचं काम आणि घर नीट सांभाळल. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी MIDC ची निर्मिती सुद्धा या ठिकाणी होते. आज बऱ्याचशा ठिकाणी आपण जी कामं बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होते, कारण आपण बघतोय की नगरपालिका फंडातून सुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला कामं करता येत नव्हती. बऱ्याचशा भागामध्ये पाणी येतं पण कमी दाबाने येतं, ड्रेनेज लाईनची त्या ठिकाणी अनेक तक्रारी आहेत. आता तुमचं काम जरा हलकं झालंय, आम्हाला सकाळी 5 वाजता फोन येतोय, दादा पाणी आलं नाही, म्हणजे तुमचं काम आता आम्हाला करावं लागायला आलंय. तर या निमित्तानं आणि नक्कीच जिथं जिथं पाणी पोचत नसलं, जेवढं माझ्याकडून होतंय, सकाळी मी बी सीओला उठवतोय, पाणी येत नाही बघ बाबा, मग परत मला मी त्याला 5ला उठवलं, परत मग नीट होतंय ती लाईन, परत त्या भागातला कधी फोन येत नाही, गटरी तुंबलेल्या असतात. तर या समस्या सुद्धा या निमित्तानं सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी जो दर्शन मंडप आहे, हा दर्शन मंडप सुद्धा त्या ठिकाणी या आचारसंहितेच्या अगोदर 130 कोटीचा दर्शन मंडप, स्कायवॉक आणि दर्शन मंडप बालाजी मंदिराच्या त्या ठिकाणी धर्तीवर त्या ठिकाणी आपल्याला या मंजूर झालेला आहे आणि दर्शन मंडप सुद्धा आहे. म्हणजे जी गर्दी आज या ठिकाणी आपल्याला होती ती गर्दी त्यांना जर टोकन दिलं तर त्या टायमिंगला त्या ठिकाणी येणार आणि तेवढ्याच वेळेत म्हणजे ठराविक वेळ तो लागणार. जवळजवळ 6,000 लोकांचं ते दर्शन मंडप आहे, पण आम्ही संख्या वाढवून त्याला 10,000 लोकसंख्येचं दर्शन एका वेळेला 10,000 लोक आतमध्ये घ्यायची आणि ठराविक 1 तास 2 तासात ते दर्शन करून त्या ठिकाणी लोक बाहेर पडायचे. आज ज्या रांगा लागतात 24-24 तास रांगेत उभं 36-36 तास त्या ठिकाणी रांगेत उभारून जे भाविकांना त्रास होतोय हा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्रास होणार नाही. शिवाय आज आपण बघतोय की मी ज्यावेळेला लोकप्रतिनिधी झाल्या झाल्या या ठिकाणी आज जो आपल्या पंढरपूर शहरामध्ये वारी आल्यावर आपण आजारी पडतोय का नाही? वारी झाल्यावर आजारी पडतोय का नाही? का कोण पडत नाही? कुणाच्या घरात एखादा पेशंट होत नाही का? मग कशामुळे होतं? वारी झाल्यानंतर आपलं पंढरपूर आजारी पडत नाही, सांगोला आजारी पडतंय, मंगळवेढा आजारी पडतंय, सोलापूरपर्यंत पाक आजारी पडते. त्याचं कारण काय? हे ज्या वेळेला लोकप्रतिनिधी झाल्या झाल्या त्या ठिकाणी मी त्याचा अभ्यास करत होतो. म्हणजे हत्तीच्या साखळदंडावनी काम आहे. लहानपणापासून हत्तीला त्या पायाला साखळी बांधलेली असते, हत्तीच्या मनात असतंय की साखळी काही तुटत नाही, परंतु ते एका हिसक्यात साखळी तोडू शकतोय, परंतु साखळी काही तुटत नाही म्हणून ते काय हिसका बी मारत नाही आणि साखळी कधी तोडत नाही. आज आपल्या सगळ्याची मानसिकताच म्हणजे पिढ्यानं पिढ्या होत आली की वारी झाली आजारी पडतोय, वारी आली आजारी पडतोय. पण ते आजारी पडण्याचं कारण काय? तर आजारी पडण्याचं कारण त्या ठिकाणी अजितदादा उपमुख्यमंत्री मागच्या सरकारमध्ये होते आणि वारीच्या बाबतीत समस्याच्या बैठका त्या ठिकाणी चालू होत्या आणि त्या बैठका झाल्यानंतर मी बऱ्याचशा अधिकारी जे इथं येऊन गेलेले आहेत, काही म्हणजे मोठमोठे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बऱ्याच वेळेला बसायचं, मग असं गप्पा मारता मारता विषय निघायचे. काही अधिकाऱ्यांनी सुचवलं, मी म्हणलं म्हणजे प्रश्न वेगवेगळे असतात की आम्ही वारी आल्यावरच आजारी का पडतोय? म्हणजे आपल्या ह्याच्यात आज एखादं लस दिली का आपलं थोडंसं त्या ह्याच्यामध्ये आपण तो रोग प्रतिकार करण्याचं त्या ठिकाणी कमी होतं, परंतु आम्ही कायमच, आम्ही नाही, आमची वाढ वाढल्यापासून आजारी का पडते या विषयावर बऱ्याचशा ठिकाणी माहिती मिळाली.
आणि अजितदादा उपमुख्यमंत्री असताना मी नवीन आमदार होतो, त्यावेळेला अजितदादांना मी वारीच्या बैठकीत सुचवलं की दादा, या निमित्तानं आपल्या ह्याच्यामध्ये पंढरपूरमध्ये वारी आल्यानंतरच आम्ही आजारी पडतोय, याचं कारण काय अजितदादांना बी लक्षात आलं नाही. मग अजितदादांना मी व्यवस्थित सांगत होतो, वारी आल्यानंतर आम्ही आजारी पडायचं कारण काय की आपल्या पंढरपूर शहरामध्ये आज आपली आत्ताची लोकसंख्या आहे, आता ही रस्ते बिस्ते गडकरी साहेबांनी सगळे केल्यामुळं दर शनिवारी रविवारी 3 लाख 5 लाखापर्यंत शनिवार रविवारी लोक भाविक येतात. परंतु आज जे मलनिस्सारण प्रकल्प म्हणजे STPचे प्रकल्प या शहरामधून त्या ठिकाणी आपण सकाळी उठतोय, सगळा विधी करतोय, आंघोळ्या करतोय, कपडे धुतोय, अन्न त्या ठिकाणी ताटं, भांडी, वाट्या, कपडे धुणे, हे सगळं पाणी गटरीच्या वाटे त्या ठिकाणी पुढे निघून जात आहे. बरोबर आहे का? आणि हे आपल्या लोकसंख्येचं झालं. आणि या शहरामध्ये त्या ठिकाणी जी STP plant आहे, मलनिस्सरण प्लांट, तर हे मलनिस्सरण प्लांट आपल्या लोकसंख्येला सुद्धा पुरणार नाहीत, एवढ्या कमी कॅपॅसिटीची नगरपालिकेला आहे. ब्रिटिशांनी त्यावेळेला त्या ठिकाणी मला वाटतंय 6 MLDचा प्लांट होता, त्याला कन्वर्ट केला, तो काहीतरी 7.5 MLDचा झालाय आणि 7.5 MLDचा परत 1.5 MLDचा 65 एकराला केलेला आहे. असं सगळं वर इसबावीच्या तिथेही केलेलं आहे. असा 17 MLDचा प्लांट होतोय. मग मी आयुक्तांना त्या ठिकाणी पुण्याच्या आयुक्तांना प्रश्न विचारत होतो की आज एवढी लोकसंख्या आहे, एवढ्या लोकसंख्येला प्लांट कितीचा लागतो? प्रत्येकाची कॅल्क्युलेशन असते सर, की बाबा पाणी आज इथं 5 लाख लोकसंख्या आहे, 5 लाख लोकसंख्येला किती पाणी लागल, किंवा 40 लिटर जी येणारी जाणारी असते, भाविक असते, म्हणजे येऊन लगेच निघून जाणार आहेत त्यांना 40 लिटर, राहणारे असते त्यांना 60 लिटर, असं हे ठोकताळ आपलं ठरलेलं आहे गव्हर्नमेंटच्या नियमानुसार. तसं किती लोकसंख्येला हे जे सांडपाणी जातंय, हे सांडपाणी प्युरिफिकेशन करायचं किती किती माणसाला लागतंय? मग त्यांनी सांगितलं की 40 माणसाला फ्लोटिंग पीपल आणि स्टेईंग पीपल असे दोन असतात. फ्लोटिंग म्हणजे येणारी आणि जाणारी, राहणारी म्हणजे हे आपण. तर एवढ्या लोकांना हा प्लांट किती लागतो? तर त्यांनी त्या प्लांटचं कॅल्क्युलेशन ते माझ्यासमोर केलं. तर मला सांगितलं जवळजवळ 40 MLDचा प्लांट लागतोय. मी म्हटलं आता सध्या किती आहे?
17 MLDचा. मग 40 MLDचा जर प्लांट लागत असेल, 17 MLD वर हा प्लांट काय, ह्याचं वर्किंग काय आहे? हे जे अशुद्ध मैला मिश्रित पाणी जातं, हे पाणी त्या प्लांटमध्ये जातं, मैला बाजूला काढतं, पाणी बाजूला काढतं, पाणी शुद्ध करतं आणि ते शेतीला किंवा नदीमध्ये आपण सोडून देतो. परंतु प्लांटची जर कॅपॅसिटी कमी असली तर आल्याला सकाळी मैला मिश्रित पाणी, बाळासाहेब, हे सगळं पाणी त्या प्लांटमध्ये जात होतं आणि प्लांटची कॅपॅसिटी कमी असल्यामुळं तिथला माणूस बी काय करू शकत नाही, प्लांट ऑपरेटर बी काय करू शकत नाही, माणसं बी करू शकत नाही. त्यानं जर ते तेवढं मैला मिश्रित पाणी थांबवलं, मागं सगळं ब्लॉक होत जातं. त्यामुळं आल्याला पाणी जाऊ दे पुढं, मग हे पाणी कालांतरानं नदीत, मग ह्याच्यावर प्यायच्या उपसा सिंचन पाणी, आणि मग हे आपण त्याच्यापासून आरोग्याला मोठा धोका. हे ज्या वेळेला मी अजितदादांना त्या मीटिंगमध्ये सांगितलं, 3 दिवस आयुक्त इथं सर्वे करत होते आणि त्यावेळेला ते सरकार गेलं आणि तेव्हापासून परत मागं लागलो. मागं लागल्यानंतर मुख्यमंत्र्यांना तुम्हाला सगळ्याला माहित आहे, मोटरसायकलवर सगळं फिरवलं होतं. त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब तुमच्याकडेच नगर विकास खाता आहे, काही करा आम्हाला, तर मला काही करून याला जवळजवळ 122 कोटीचा 13.5 MLDचा जर प्लांट या ठिकाणी दिला तर कमीत कमी म्हणजे मोठ्या वारीला ठीक कमी ही होईल, पण ज्या 3-4 वाऱ्यापैकी 3 वाऱ्या ज्या येतात त्या वाऱ्याला सुद्धा हा प्लांट चांगल्या पद्धतीने चालेल. आणि नक्कीच आज पंढरपूर नाही, पंढरपूर, मंगळवेढा, पूर्ण सांगोला, सोलापूरपर्यंत ज्या प्यायच्या पाण्याच्या योजना आहेत ह्या योजना याच्यावरती कार्यान्वित आहेत आणि भविष्यामध्ये सगळ्यांच्याच आरोग्याला धोका आहे. तर मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला इथून गेल्यानंतर त्याला बी मंजुरी करायला बी बरीचशी प्रोसिजर आहे. एक महिन्याच्या आत 122 कोटी रुपये देऊन 13.5 MLDचा प्लॅन्ट तोही मंजूर केला आणि आता आचारसंहिता झालेल्या तो प्लॅन्ट त्या ठिकाणी चालू होतोय आणि या ठिकाणी सगळ्याच आरोग्याच्या लोकांना त्या ठिकाणी सुविधा चांगल्या मिळणार आहेत. बंधूंनो, असे अनेक कामं करत असताना त्या ठिकाणी आपण बघतोय की या मतदारसंघामध्ये बरीचशी लोक टीका टिप्पणी करायचा स्वभाव माझा नाही, परंतु आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं विरोधक नुसत्या टीका टिप्पणीवर काय पोट भरणार नाही, गंमत म्हणून एखादं वाक्य ठीक आहे पण त्याच्यावर काय पोट भरणार नाही. म्हणजे बोलताना विरोधक कशा पद्धतीने बोलतात, त्यांच्याकडे एखादा माणूस झाला, एखादा गेला का मग म्हणायचं नाही आता ती खरं लोकशाहीकडे आला. एखाद्या पत्रकारानं जर उलट दिलं तर फुटला पत्रकार, आणि एखाद्या पत्रकारानं चांगलं दिलं खरं देतोय ते, म्हणजे त्यांना चांगलं असलं तर चांगलं. एखादा माणूस आज मला सांगा, तुमचा फोन किती वर्षातनं झाला असेल, किती वेळा झालाय त्या 3 वर्षात? इलेक्शन त्या पोटनिवडणूक झाली ती बाबा कालच्या लोकसभेला थोडं एक दोन सभा केल्या आणि आत्ताच उगवला. आता ह्याच्यातनं एकदा पडला का पुढच्या 5 वर्षालाच ती येणार. अशी परिस्थिती not reachable राहून त्या ठिकाणी कामं होत नसतात. आपण लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांच्या बाबतीत समस्या सोडवल्या पाहिजेत. या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या पंथांच्या त्या ठिकाणी सर्व लोकांची सेवा सुविधा आपण उपलब्ध केली पाहिजे. आज ठीक आहे, एखादं काम कमी होतं, एखादं जास्त होईल, परंतु आपण ही संपर्कात राहिलं पाहिजे. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून आज आपल्या सर्वांना येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांना विनंती करतो की आपलं चिन्ह आहे कमळ, ही सर्व विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण करायचे आहेत. शिवाय अनेक योजना या ठिकाणी आपल्या शहरामध्ये निर्माण करायचे आहेत. यासाठी आपण सर्वांनी आपलं हे महायुतीचं सरकार आहे याच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपलं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चित्रापुढील आपण सर्वांनी बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि येणाऱ्या 23 तारखेला गुलाल उधळावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.